नमस्कार. आज आपल्याकडे आपली कार्यकर्ती वैजयंती आलेली आहे आणि ती आहे ना गाणं पण छान म्हणते बरं का. तर आज एक गाणं, जागृती गीत आपल्यासमोर ती सादर करणार आहे. वैजयंती, नमस्कार.
नमस्कार.
आज कोणतं गाणं तू म्हणणार आहेस?
आज आयुष्याची जोडीदार कशी असावी या संदर्भात मी गाणं म्हणणार आहे.
बरं, अरे वा, खूप महत्त्वाचा विषय आहे, मुद्दा आहे. आणि याआधी मला वाटतं तू आयुष्याचा जीवनसाथी कसा असावा हे गाणं म्हटलं होतंस ना काही दिवसांपूर्वी.
हो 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 हो, बरोबर.
तर आता त्याची जी दुसरी बाजू आहे म्हणजे जोडीदारीण कशी असावी या विषयीचं गाणं तू घेऊन आली आहेस, बरोबर आहे ना?
हो हो
काय असतं, हा विषय खूपच महत्त्वाचा आहे आणि नेमकं इथे आपण भावनेच्या भरात किंवा घाईघाईने चुकीचा निर्णय घेतो आणि मग ते वैवाहिक सहजीवन आहे त्याचा पुढे काय होतं अशी त्याची उदाहरणं आपल्याला खूप बघायला मिळतात अलीकडे. त्यामुळे लग्नाचा किंवा जोडीदाराची निवड करताना आपण खूप काळजीपूर्वक आणि भावनेच्या आहारी न जाता निवड केली पाहिजे. आणि मग अर्थातच आपलं मला वाटतं सुखी सहजीवनाचा मंत्र तोच आहे. तर मला वाटतं गाणं सुरू करावं.
हो हो.
वैजयंती, सुरू कर बरं गाणं.
अहो ऐका, अशी असावी ऐकून घ्यावी, नव्या पिढीची रीत नवी. हो, अशी असावी ऐकून घ्यावी, नव्या पिढीची रीत नवी, जोडीदार ती आयुष्याची कशी असावी नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी. शिकली सवरली शाणी आणिक अठराच्या मोरली असावी. ओ, शिकली सवरली शाणी आणिक अठराच्या मोरली असावी. तोरा मोठा नि निशाणी अंगठा असली बाईल नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी. पत्र लिवणारी, पेपर वाचणारी, सभेत बोलणारी असावी. ओ, पत्र लिवणारी, पेपर वाचणारी, सभेत बोलणारी असावी. सहजी फसणारी, अन्याय सोसणारी, मुकाट बसणारी नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी. पतीला मैत्रीण, पोरांना माऊली, दुष्टांना दुर्गा असावी. ओ, पतीला मैत्रीण, पोरांना माऊली, दुष्टांना दुर्गा असावी. मनात कुढणारी, मुळमुळ रडणारी, वाऱ्याशी भांडणारी नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी. आजारपणात औषध उपचार समजून करणारी असावी. ओ आजारपणात औषध उपचार समजून करणारी असावी. करणी तंतर उतारे मंतर भिस्त तयावर नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी. पैशाला पैसा जोडणारी नी बचत करणारी असावी. हो पैशाला पैसा जोडणारी नी बचत करणारी असावी. घरी नाही दाणानी बाजीराव म्हणा अशी उजळी मैना नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी. पोर थोडी संसारात गोडी, इंगित जाणणारी असावी. हो पोर थोडी संसारात गोडी, इंगित जाणणारी असावी. पोरा पोरीत घरात आपल्या भेदभाव करणारी नसावी. जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी जी र जी, जी र जी.